नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र पाचवी कथेचं नाव आहे मथुरी. मित्रांनो, मनुष्य गरीब असला तरी मनानं त्यानं श्रीमंत असावं. आमच्या घरी तशी गरिबीच होती, पण माझी आई मनानं श्रीमंत होती. ही श्रीमंती मला एका प्रसंगानं दिसून आली. आमच्या घरी मथुरी नावाची एक कांडपीण होती. ती उखळात भात घालून ते मुसळानं कांडून तांदूळ करण्याचं काम करी. बालमित्रांनो, कांडपीण म्हणजे काय माहिती का? कांडपिणी म्हणजे अशी स्त्री की जी उखळामध्ये साळी घालून त्याचं भुसकट बाजूला काढून तांदूळ तयार करण्याचं काम करीत असे. कोकणामध्ये हे काम करण्यासाठी जी स्त्री उपलब्ध होत असे ना, तिला कांडपिणी म्हणत असत. घरोघरी अशा कांडपिणी ठरलेल्या असत व त्या वंश परंपरेनं हे काम करीत. आमच्याकडे अशा दोन तीन कांडपिणी होत्या. त्यात एक मथुरी. मथुरीचा मुलगा शिवराम हा झाडलोटीचं काम करायचा. तो लहान होता, दहा बारा वर्षाचा. मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आम्हा मुलांना पिकलेली करवंद, अळूसारखी गोड फळं आणून द्यायची. गरीब माणसं नेहमी कृतज्ञ असतात. कधी पानं, कधी फुलं, कधी फळं देऊन मनातील कृतज्ञता प्रकट करतात. एके दिवशी मथुरी कामाला आली नाही. तिला ताप आला होता म्हणून तिनं बदली दुसरी कांडपीण पाठवली. मथुरीचा मुलगा शिवराम दुपारी बारा एक वाजता काम आटोपून घरी जातो म्हणून सांगायला आला. तेव्हा माझ्या आईनं त्याला थांबवून केळीच्या पानात गरम भात व लोणच्याची फोड बांधून दिली. वाटीत थोडं ताक पण दिलं. आई म्हणाली, हे तुझ्या आईला तापात तोंडाला चव नसते म्हणून दिलं हो. आईला म्हणावं लवकर बरी हो, मगच कामाला ये. शिवराम घरी गेला. संध्याकाळी माझ्या आईनं शिवराम बरोबर त्याच्या आजारी आईसाठी आलं, गवती चहा, खडीसाखर पाठवली. काढा करून घ्यायला सांगितलं. शिवराम घरी गेला. त्यानं सारं श्यामच्या आईनं दिल्याचं सांगितलं. त्यावर मथुरी म्हणाली, देव माणूस आहे हो ही माऊली, साऱ्यांची काळजी आहे तिला. तिनं गरम भात खाल्ला, काढा घेतला. दुसऱ्या दिवशी मथुरीचं डोकं दुखत होतं म्हणून सुंठ पाठवली. काही दिवस रोज असंच चाललं आणि मथुरी बरी झाली. कामावर यायला लागली. ती अशक्त झाली होती म्हणून माझी आई दुपारी आमच्याबरोबर मथुरीला जेवायला वाढायची. आईच्या या वागण्यानं मथुरीच्या चेहऱ्यावर कृतज्ञतेचा भाव दिसायचा. पुढं माझी आई गेली, पण मथुरी होती. म्हातारी झाली. मी मोठेपणी पालगडला गेलो की आवर्जून तिला भेटायचो, तिच्या पाया पडायचो. तेव्हा ती म्हणायची, श्यामदादा, कानपिणीच्या पाया कशाला पडता? आज तुमची आई असती तर तिनं लग्नाशिवाय तुम्हाला राहू दिलं नसतं. अशी माझी आई आणि अशी मथुरी. बालमित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कोणीही आपल्या संपर्कात आलं ना तरी त्यांच्यावर दया दाखवावी, हा गुण तुम्ही घ्यायलाच पाहिजे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढची रात्र आणि पुढची कथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.